दुष्काळ हा महाराष्ट्राच्या अवकाशामध्ये आहे आणि खर तर अतिशय महत्वाच्या भावीवर मी आपल्याशी या ठिकाणी काही काही सूचना का संवाद आपल्याशी करू इच्छितो आपण मला संधी दिली मी आपला धन्यवाद व्यक्त करतो आणि जुन्नर तालुका ही शिवभूमी आहे ज्या भूमीने स्वराज्य दिलं ज्या भूमीने खरंतर समाज व्यवस्था दिली ती भूमी आज अडचणीमध्ये आहे दुष्काळ आहे म्हणून मला सांगावं लागतं जुन्नर तालुका दुष्काळामध्ये घ्या हे म्हणावं लागत असले कितीस भर आहे मला, मला माहीत नाही परंतु माझी विनंती आहे माझ्या इथे बसलेल्या सन्मान्य सभागृहाच्या माझ्या सरकार मायबाप सरकारला कि जुन्नर तालुका दुष्काळामध्ये घोषित करावा साहेब आपण म्हणतो की सॅटेलाइटच्या माध्यमातून ट्रिगर वन ट्रिगर टू ट्रिगर थ्री पण साहेब माझी हरकत या ट्रिगर वरच आहे वास्तविक शेजारचा तालुका दुष्काळी घोषित होतोय सह्याद्रीची रांग आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जुन्नर तालुका सोडून दिला साहेब थुण ही गोष्ट माझ्या दृष्टीने अतिशय गंभीर आहे आणि म्हणून या बाबतीमध्ये जुन्नर तालुका हा दुष्काळी जाहीर व्हावा शेजारच्या तालुक्याचं मी नाव इच्छित नाही कारण दिल्ली वर्षी मध्ये माझ्या शेजारी आहेत आंबेगाव तालुका दुष्काळी जाहीर झाला साहेब जुन्नर तालुका दुष्काळी जाहीर झाला नाही अकोला तालुका दुष्काळी जाहीर झाला नाही अशी परिस्थिती आमची आहे सह्याद्रीची एकच रांग आमची मशीन काम आम आम नोंद घेणार आहे की नाही तर माझी विनंती आपल्याला आहे की जे निवडून गेलो आम्ही पाच पाच लाख लोक दुष्काळाची तीव्रता काय आहे हे आमच्याकडून तुम्ही जाणून घ्यावी ही माझी सभागृहाला अध्यक्ष महोदय विनंती आहे साहेब सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यानंतर ट्रिगर नंतर आपण सर्कलवर आलो माझ्या नऊ सर्कल पैकी सहा सर्कल दुष्काळी घोषित झाले धन्यवाद देतो साहेब नाही अशातला भाग नाही पण जे तीन सर्कल राहिले त्याच्यामध्ये आदिवासी विभाग अख्खा संपूर्ण पाठीमागे राहिलाय त्याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये डिंगोरे आहे त्याच्यामध्ये राजूर आहे तिन्ही सर्कल याच्यामध्ये ऑगस्ट ला पाऊस झाला ऑगस्टच्या असलेल्या खरीपा खरेफाचं पीक संपूर्ण भारत नष्ट झाली आतापर्यंत या दोन पिढ्या तीन पिढ्यांनी त्यांना म्हणजे पाहण्यात नाही आजही माझ्याशी नव नव्वद नु शंभर शंभर वर्षांचे ज्येष्ठ बोलतात ते म्हणतात इतकी दारुण परिस्थिती निसर्गाने कधीच केली नाही माझी विनंती आहे आमची धरण जरी भरली असेल त्या भागातली पण तिथला मात्र भात पीक गेलय सोयाबीन मारलेला आहे मी, मार मी दुष्काळ पाणी केलेले प्रांतांनी केले जिल्हाधिकाऱ्यांनी केले के आमच्या आमदार मोदय आमच्या दिली वरसे पाटलांनी केले शेजारी सन्मान के या खासदार साहेबांनी केली या सर्वांनी पाणी केल्यानंतर आमच्या सर्वांची विनंती एवढी आहे नाही तुम्हाला बाकी काय करता आलं तर कमीत कमी अध्यक्ष मोदय या तिन्ही सर्कलचा असलेल्या शंभर टक्के भात पिकाचं आणि सोयाबीनची आपण नुकसान भरपाई द्यावी ही माझे हात जोडून माथा टेकून कळकळीची विनंती आहे शेवटी है, तो तिथला शेतकरी हा भरोशावर आहे हा विश्वासावर आहे या विश्वासाला धक्का लागू नये एवढी माझी आजच्या सभागृहामध्ये विनंती आहे साहेब आमच्याकडे जे आता पाणी जातं दोन हजार पाच ला आपण कायदा केला आपण पॉलिसी केली की, की पाणी जावं टेल टू हेड पण साहेब या वेळेचा जो प्रसंग आहे हा आणीबाणीचा प्रसंग आहे या वेळेला पाणी आपल्याला वरतून सुरुवात करावी लागेल डोळ्यासमोर पाणी जात आहे आणि शेतकऱ्यांना पाणी नाही खरीपाचं पीक अडचणीत आहे पीक अडचणीत आहे अशा परिस्थितीमध्ये मात्र आपण पाणी वरवण खाली बाबूरावांना सांगतोय मी कि बाबूरावजी आपण सर्वांनी रयन जिल्ह्याने वागावं वा। मोठ्या मनाने वागावं वा। शेतकरी इथून तिथून सारखा आहे महाराष्ट्र आपला सर्वांचा आहे समान पद्धतीच्या व्यवस्थेमध्ये वरून आपण सुरुवात करावी अशी माझी विनंती आहे साहेब पाणी देत असताना आपण चेष्टा करतो की काय अशी कधी कधी शंका येते पाणी जात आहे आणि लाईटीचं कनेक्शन काढून घेत आहे साहेब हे कोणतं राज्य आहे ही काय परिस्थिती आहे पाणी असताना देखील लाईट नाही आणि लाईट असेल तर पाणी नाही ही अशी परिस्थिती साहेब आणि असं असे असेल तर आज शेतकरी अतिशय दारुण अवस्थेमध्ये जातोय याची आपण नोंद घ्यावी साहेब दुसरी गोष्ट अशी आहे की या संपूर्ण मागच्या दोन हजार सतरा मध्ये नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी माझ्याकडे अवकाळी पाहून झाला पीक विमाचे आम्ही पैसे भरले आमच्या शेतकऱ्यांनी जवळजवळ चौसष्ट कोटी रुपये पीक विमाचे फक्त हप्ता भरला शासनाचा आणि आपला स्वतःचा धरून आणि त्याच्या समोर अवकाळी असलेल्या आमच्या पावसाला ते म्हणले आम्ही पैसे देतोय आज वर्ष निघून गेले साहेब एक, एक चांग सुद्धा त्यांनी दिला नाही जबाबदारी कुणाची आहे विमा कंपनी काय करते शासनाला माझी विनंती आहे वारंवार पत्र व्यवहार केलेला आहे दुसरी गोष्ट विमा कंपनीच्या पॉलिसी मध्ये असं म्हटलंय की एप्रिलच्या एकतीस तारखेपर्यंत एप्रिलच्या महिना अखेरपर्यंत जर आर्मिसी मध्ये गारपीट झाली तर तुम्हाला त्या ठिकाणी मोबदला मिळेल साहेब सात एप्रिल ला, ला आमच्याकडं मोठं गारपीट झाली आमचा द्राक्ष बागायतार नारायणगाव वारुळवाडी आर्वी पिंपळगाव गोळेगाव मोठे मोठे द्राक्ष बागायतार हेडगाव अडचणी मध्ये आले आणि तेव्हापासून मागणी केली आहे माझं असं म्हणणं साहेब खडसे साहेब आपण सर्वग्रहात आपले भाषण ऐकून आम्ही आमदार झालो आपल्या भाषणाने आम्ही प्रफुल्लित झालो विरोधी पक्षाचा असलेला अंमल आमच्या लक्षात आला आणि आज आम्ही काय पाहतोय साहेब पी विमा कंपनी ही शेतकऱ्याची फसवणूक करते आहे शंभर टक्के फसवणूक झालेली आहे या पीक विमा वाल्यांच्या कंपनीला आपण विचारलं पाहिजे अतिशय दारुण परिस्थिती त्यांनी शेतकरी बांधवाची केलेली आहे त्यामुळे त्यांच्यावर अंकुश असण फार गरजेचं आहे आणि ह्या संपूर्ण पैशाची मागणी मी सरकारकडे या माध्यमातून करतोय दुष्काळ आहे या, या दुष्काळामध्ये मेटा आलेल्या शेतकऱ्याला आपण न्याय द्यावा ही भूमिका माझी आहे सर माझ्याकडे पठार विभाग आहे पठार विभागावर आज पिण्याची पाण्याची अवस्था खराब आहे आपण शंभर टक्के जिल्हाधिकाऱ्यांना सोडून खाली तहसीलदारांना टँकर देण्याचे टँकरचे आदेश करावे तहसीलने पुरवले तर मला असं वाटतं कमी होईल करायची असेल तर तहसील ठेवला पाहिजे आहे आता आपल्याला जो आठ महिने घालवायचे आहेत अतिशय भीषण परिस्थिती आहे अशा परिस्थितीमध्ये आपण अतिशय गांभीर्याने लक्ष द्याल आणि या दुष्काळा या संपूर्ण भूमिकेमधून महाराष्ट्राला सावराल अशी अपेक्षा व्यक्त करतो किल्ले शिरूरचा शिवभूमीचा था आमदार या नेत्याने पुन्हा एकदा जुन्नरचे दुष्काळाचा तालुका व्हावा येऊ मागणी पटलावा करतो आणि जाणतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद वर्षे पाटील शून्य पाईन टाईप करू सक्सेस करा घंटीच्या बटणात टिक करा लाईक करा आणि शेअर करा